टाकू का ह्याच्यावरती?
शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत.
टाकूया का ह्याच्यावरती?
तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी आजचं लोडिंग चाललं आहे मलेशियन डॉर्फ अडीच वर्षाची रोपं साठ किलोच्या बॅगमध्ये. आता ही जे लोडिंग चाललं आहे सौ अर्चना रमेश जोगदंड मॅडम, मुक्काम पोस्ट भालगाव शिवार, तालुका अंबड, जिल्हा जालन्यासाठी लोडिंग चाललं आहे. मलेशियन डॉर्फ नारळ म्हटलं त्याचं वैशिष्ट्य एका झाडामध्ये आपल्याला नारळामध्ये साडेतीनशे ते साडेचारशे मिली पाणी आणि वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणाऱ्या बुटक्या जातीचे हे लोडिंग चालू आहे. आता जोगदंड सरांनी जी रोपं घेतलेली आहे ती मलेशियन डॉर्फ नारळ आहे, अडीच वर्षाचं रोप आहे, बुटकी लोटन, अगदी जमिनीपासून फळधारणा चालू. सरासरी एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे फळं येतात. रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानला बिल. अशा प्रकारची ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानला बिल. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत मलेशियन डॉर्फ बुटकी लोटन जात, जे आपल्याला साठ किलोच्या बॅगमध्ये रोपं आहेत. पोच म्हटलं तर एक हजार रुपयानं पोच बसते. याचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून फळधारणा चालू आणि सरासरी जे नारळ आपण लोडिंग करत आहोत हे क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे फळं येतात. अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे. बघू शकतो आपण सिलेक्शन करून रोपं भरायला चाललेले आहेत. जी खराब रोपं वाटतात ती बाजूला काढून आता रिबॅगिंगला आपण घेत असतो. अशा प्रकारची जी रोपं लोडिंग चाललेली आहेत. सौ अर्चना रमेश जो जोगदंड मॅडम अशा प्रकारचं सिलेक्शन करून रोपं काढलेले आहेत. खात्रीशी रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आणि नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी जात आहे. अगदी जमिनीपासून फळधारणा महाराष्ट्रात सर्व ठिकाणी एक हजार रुपये रोप घरपोच येते. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. बघू शकतो आपण मलेशियन डॉर्फ नारळ. वैशिष्ट्य म्हणजे नारळ बाहेर जरा बाजूला नारळ हा कुठल्याही जमिनीत येतो, शार्पर खारपड दलदलीयुक्त जमिनीमध्ये येतो. आणि रोप लावल्यापासून पिशवीतलं तण काढा सगळं, अय पिशवीतलं तण काढून द्या ना. आता ही जात जी आहे ती बुटकी जात असल्यामुळं आपल्याला जमिनीपासून फळधारणा आणि एका झाडाला वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. क्रॉस पॉलिनेशन जात आहे. बघू शकता आता सर्व पट्टा असं सिलेक्शन करून मा देखरेखीखाली गाडी लोडिंग चालू आहे. रोपावरच आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. चला उचला लवकर अण्णा. अशा प्रकारचे साठ किलोच्या बॅगमधलं नारळ आता आपल्या महाराष्ट्रात ज्या पाचशे बागा नारळ लागलेले आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांनी तयार रोपं घेतलेले आहेत, लहान रोपं घेतलेले आहेत आणि ही अडीच वर्षाची पण रोपं घेतलेली आहेत. अशी सर्व जी रोपं आहेत ही रोपं लोडिंग बघू शकतो आपण. पूर्ण प्लॉटमध्ये सिलेक्शन करून रोपं दिली जातात. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनांसाठी अनुदानाला बिल मिळतं. अशा प्रकारचे नियोजन.
आणि नारळ हा कुठल्याही जमिनीत येत असल्यामुळं महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आपल्या ज्या लागवडी झालेल्या आहेत. आता हे रोप जमिनीत लागली की झपाट्यानं वाढतं आणि आपल्याला चांगलं उत्पादन घेता येतं. अशा प्रकारचे नियोजन. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, खात्रीशीर रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.